नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, शिवसेना कशी फुटली हे सगळ्या महाराष्ट्राने आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं. भाजपने शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदे यांच्या स्वाधीन केली. मात्र त्याच भाजपला व त्याच शिंदे गटाला आता धक्क्यावर धक्के बसताना दिसत आहेत. एक एक नेते, एक एक कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांना सोडून जाताना आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलं. मात्र लोकसभेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंवरती महाराष्ट्रातील जनतेनं जे प्रेम केलं ते प्रेम बघता उद्धव ठाकरेंची ताकद आता वाढलेली दिसत आहेत. अशातच आता उद्धव ठाकरे गटामध्ये मोठे मोठे इन्कमिंग सुरू व्हायला सुरुवात झाली आहेत. मित्रांनो, बुलढाणा येथील राजर्षी शाहू परिवार पतसंस्था अध्यक्ष संदीप शेळके यांनी आज पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, त्यामुळे आता बुलढाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद वाढताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? अशाच प्रकारचे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होत राहतील का आणि उद्धव ठाकरेंची ताकद दिवसेंदिवस वाढत राहील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवड असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.